जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, <clears throat> आपण पोलीस भरतीबद्दल भरपूर व्हिडिओ बनवले, पण भरपूर मित्रांचा असं डोक्यामध्ये होते की सर तुम्ही आर्मी बद्दल काहीच व्हिडिओ बनवत नाही, आम्हाला आर्मी जीडी अग्निवीर अग्निवीर बद्दल आम्हाला तुम्ही माहिती द्या, ती कसं सिलेक्शन होतं, शिक्षण काय लागतं, सोळाशे मीटर कसं असतं, मैदानी चाचणी कशी असते, परीक्षा कशी असते, याच्याबद्दल मी अख्खा पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुमच्या फायदेशीर असेल, कारण की कसं आहे, मुलांची दहावी बारावी झाल्याच्या नंतर भरपूर जणांच्या डोक्यात इच्छा असते की बाबा मनात इच्छा असते की मला आर्मीमध्ये जायचं, पण त्याच्याबद्दल भरपूर जणांना माहिती नसते. त्याच्यामुळेच मी सगळी माहिती मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. आर्मीची जीडीची भरती कशी होती याच्याबद्दल मी सगळी इन्फॉर्मेशन माहिती काढून मी तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगणार मित्रांनो. कारण की दहावी झाल्यानं मित्रांनो, बारावी झाल्या मित्रांनो याच्याबद्दल माहिती नसते, अकॅडमी जॉईन करा तर सुद्धा त्याच्याबद्दल काही त्यांना माहिती मिळत नाही. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचं वय साडेसतरा वर्ष आहे किंवा दहावी झालेली आहे त्यांना आर्मी जीडी अग्निवीरमध्ये ना त्यांना सहभागी होऊ शकतात, आर्मी रॅलीमध्ये जाऊ शकतात. आता द दर सहा महिन्यात तर अग्निवीरच्या तर अग्निवीर जीडीच्या तर फॉर्म सुटतच असतात आणि आता पण फॉर्म सुटणार आहे. तर <clears throat> ज्याचं साडेसतरा वय आहे आणि दहावी झालेली आहे, दहावीमध्ये मित्रांनो तुम्हाला पंचेचाळीस टक्के तरी मार्क पाहिजे, नाही तर तुम्ही काटा पास असाल आणि मला जायचं आर्मीमध्ये असं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला पंचेचाळीस टक्के तरी मार्क पाहिजे, वय साडेसतरा पाहिजे. पण कोणत्या सालापर्यंत तुम्हाला घेऊ शकतात तर एक ऑक्टोबर दोन हजार चारच्या पुढचे एक एप्रिल दोन हजार आठच्या आतले ह्याच्यामध्ये वयोगटामध्ये तुम्हाला ज्याचं वय साडेसतरा आहे ते ह्याच्यामध्ये बसू शकतात. आणि ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होते. पहिल्यांदा तुमचा फॉर्म भरून घेतला जातो, फॉर्मच्या नंतर तुम्हाला एक ऑनलाईन एक्झामची एक तारीख दिली जाते. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन परीक्षेमध्ये काय काय असतं तर तुम्हाला जी केचे पंधरा प्रश्न विचारले जातात, सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न, मॅथचे पंधरा प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे पाच प्रश्न, असे एकूण पन्नास प्रश्न असतात आणि मार्क असतात शंभर, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतात. पण ह्याच्यामध्ये कसं असतं, सगळे प्रश्न तुम्ही सोडवायला असाल पण ह्याच्यामध्ये असं निगेटिव्ह सिस्टीम, आता म्हणजे झिरो पॉईंट पन्नास म्हणजे दोन प्रश्न जर चुकवले तर तुमचा त्याच्यामध्ये जाणार एक मार्क. त्याच्यामुळे कसं आहे, जेवढं मार्क तुम्हाला जेवढे जर प्रश्न येत असेल तेवढे सोडवायचे, तर सगळे सोडवसाल तीस जर बरोबर असेल आणि वीस चुकले तर तुमच्यामध्ये ते दहा मार्क जाणार. त्याच्यामुळे कसं आहे, जेवढे येते तेवढेच हे करा, जेणेकरून मेरिटला बसलं पाहिजे. आणि ही ऑनलाईन एक्झाम झाल्याच्या नंतर मित्रांनो फिजिकल टेस्ट. आता फिजिकल टेस्टमध्ये सगळ्यांना माहिती आहे आर्मीसाठी सोळाशे मीटर असतं आणि पुलअप्स असतं, पण याच्यामध्ये फर्स्ट पर्ची असते, सेकंड पर्ची असते, पण पुलअप्सला किती मार्क असतात, किती मार्क पडल्यावर क्वालिफाय होईल, त्यासाठी मित्रांनो आपल्याला फिजिकलसाठी सोळाशे मीटर टाइम आहे पाच मिनिट पंचेचाळीस सेकंद, पण हा ऍक्च्युअल टाइम मोजला जात नाही. पहिले पंधरा वीस येतात, दहा पंधरा जण येतात त्यांनाच घेतलं जातं, पण ऍक्च्युअल टाइम सांगत नाही. पण त्यांनी टायमिंग दिलेला आहे पाच मिनिट पंचेचाळीस सेकंद आणि त्याला आहे मित्रांनो साठ मार्क आणि पुलअप्सला आहे दहा मार्क. पण फर्स्ट पर्ची जर मारली पंचेचाळीस पाच पंचेचाळीसच्या आतमध्ये, तर तुम्हाला साठ मार्क मिळणार आहे. आणि जर तुम्ही पुलअप जर दहा मारले तर तुम्हाला चाळीस मार्क मिळणार आहे. असं शंभर मार्काचं फिजिकल आहे. पण तुम्ही पुलअप जर फक्त नऊ मारले तर तुम्हाला तेहतीस मार्क मिळतील आणि जर आठ मारले तर तुम्हाला सत्तावीस मार्क मिळतील. आता तुम्ही जर पुलअप्स कमी मारत गेले तर तुम्हाला मार्कही कमी मिळते. पण पुलअप्स मित्रांनो दहापैकी दहा मारण्याचा प्रयत्न करा आणि फर्स्ट पर्चे मारण्याचा प्रयत्न करा. तुम्ही लेखीमध्ये भरपूर जण क्वालिफाय होतात आणि फक्त ग्राउंडमध्ये मित्र भरपूर जण ग्राउंडमध्ये टिकत नाही. आपले तर आर्मीचं फिजिकल पण घेतलं जातं आणि हिंदीमधून पण मित्रांनो आपण लेक्चर चालू केलेत. मित्रांनो कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर जिद्द अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. बॅच आपण नवीनच चालू केलेले आहे Agniveer gd साठी. तर मित्रांनो ही आपली फिजिकल टेस्ट असते. त्याच्यानंतर एक मानसिक संतुलन फिट असल्याची एक टेस्ट, एक टास्क असतो, तो घेतला जातो. त्याच्यानंतर मित्रांनो एवढं सगळं जर झालं, पेपर वगैरे झाला, तर तुमचं असतं मेडिकल. मेडिकलमध्ये जर तुमचं फिट झाले, कारण की आर्मीचं मेडिकल सगळ्यात जबरदस्त मेडिकल म्हणलं जातं, सगळ्यांना माहिती आहे. कारण की थोडासा जरी पॉईंट असला तरी मित्रांनो तुम्हाला अनफिट केलं जातं, रिमेडिकल पण दिलं जातं. समजा तिथं पण तुम्हाला अनफिट केलं तर तुम्हाला परत तुम्ही कधीच बसू शकत नाही. कारण की <clears throat> मी दोन हजार पंधरा सोळा साली आर्मीच्या भरत्या दिल्या होत्या. माझा कानाचा पॉईंट होता, कानाच्या पडद्याला छोटंसं होल होतं. तीन भरत्या फर्स्ट परचे मारल्या, शंभरपैकी शंभर मार्क. ते सुद्धा आर्मीत मला जाता आलं नाही. त्याच्या अजूनही मला खंत वाटते, कारण की आर्मीमध्ये जायची लई इच्छा असते, पण ते आपलं स्वप्न पूर्ण झालं नाही. पण शेवटी आपलं नशीब पोलीसमध्येच होतं, त्यामुळे दोन हजार सतराला पोलीस झालो होतो, पण टॉपचा. त्याच्यामुळे मित्रांनो जे <clears throat> नाही भेटत त्या गोष्टी सोडून त्या लगेच दुसऱ्या गोष्टीच्या मागं लागा, म्हणजे भरतीचा. आर्मीमध्ये मी मेडिकल फेल झालो, पण मी पोलीस झालो ना. पोलीसचं मेडिकल काही एवढं हार्ड नसतं जसं आर्मीचं असतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो एवढं सगळं झाल्याच्यानंतर एक फायनल मेरिट असतं. आता भरपूर जण ते मेडिकलला काढतातच आणि सगळेजण काही सोळाशे मीटरच्या ह्याच्यामध्ये ग्राउंडमध्ये बसत नाही, त्यामुळं ह्याच्यामुळे मोजके पोरं फार शेवटपर्यंत मेरिटपर्यंत येतात आणि एक शेवटचं मेरिट लागलं जातं. त्याच्यामध्ये मित्रांनो तुमचं नाव आलं तर तुम्हाला लगेच तात्काळ महिन्याभराच्या आतमध्ये मेडिकल बेडिकल होऊन सॉरी तुमचे ऑर्डर वगैरे येऊन लगेच तुम्हाला हजर करून घेतलं जातं. अशी Agniveer gd ची प्रोसेस आहे मित्रांनो. अजूनही Agniveer gd बद्दल कोणाला काय माहिती हवी असेल तर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला माहिती देण्याचा शंभर टक्के पुरेपूर तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि जे कोणी मित्रांची आता बारावी झालेली आहे, हे दहावीच्या बेसवरती पण आहे, पण साडेसतरा वर्ष पूर्ण पाहिजे. साडेसतरा ते एकवीस वयापर्यंत आपण ही भरती देऊ शकतो, एकवीस वर्षानंतर आपण ही भरती देऊ शकतो. त्याच्यामुळं ज्यांना इंटरेस्टेड आहे त्यांनी ह्या भरतीला सुरुवात केली तर चालेल, पण ग्राउंडवरती पण फोकस करा. रिटर्न एक्झाम ह्या एक्झाम सोप्या असतात, भरपूर जण क्वालिफाय होतात, पण ते ग्राउंडमध्येच टिकत नाही. त्याच्यामुळे ग्राउंडची तयारी पण मित्रांनो लागते, कारण की फिजिकली आणि मेंटली दोन्ही पण स्ट्रॉंग पाहिजे आपण, त्यासाठी आर्मी भरती जायला लागतं. जय महाराष्ट्र.